सतत वर्तमानपत्रातून त्यांची लेखमालिका चालू असते. अशा आमच्या कवयित्री मैत्रीण Rohini_pande यांना या ठिकाणी पाचारण करतो. त्यांनी आपली एक सुंदर रचना आमच्यासमोर ठेवावी.
नमस्कार. गझलकार म्हणून ओळख करूनच दिली आहे, त्यामुळं एक गझल आपल्यासमोर ठेवते. आत्ताच आपण बघितलं बायको या विषयावर बरेच विनोद झाले आणि मी एक प्रतिनिधी, स्त्री प्रतिनिधी म्हणून उभी आहे, तर तशाच आशयाची पण पुरुषांना उद्देशून अशी काहीतरी गझल आहे. ऐका, नक्की आवडेल. आधीच सांगते, यातली मी ही प्रातिनिधिक आहे. तिरपी तिरपी नजर रोखुनी माझ्याकडे बघता का हो? तिरपी तिरपी नजर रोखुनी माझ्याकडे बघता का हो? मी स्वच्छंदी, मी आनंदी म्हणून इतके जळता का हो? तसे वाटता जगास साऱ्या साधे भोळे सरळ तुम्ही पण. तसे वाटता जगास साऱ्या साधे भोळे सरळ तुम्ही पण. दिसता कोणी सुंदर ललना लगेच मागे वळता का हो? कैक मुखवटे मिरवत असता जागोजागी वेळोवेळी. कैक मुखवटे मिरवत असता जागोजागी वेळोवेळी. कोण नेमके तुम्ही स्वतःला एकदा तरी कळता का हो? मी स्वच्छंदी, मी आनंदी म्हणून इतके जळता का हो? हवी तुम्हाला सुंदर मैत्रीण व्हॉट्सअपवरती बोलायला. हवी तुम्हाला सुंदर मैत्रीण व्हॉट्सअपवरती बोलायला. चाहूल येता पत्नीची मग वॉल सोडून पळता का हो? मी स्वच्छंदी, मी आनंदी म्हणून इतके जळता का हो? बाई म्हणून हिनवत असता जिच्या हातचे रोजच खाता. बाई म्हणून हिनवत असता जिच्या हातचे रोजच खाता. तिसरी कोणी आवडली की तिच्या गळ्याला पडता का हो? पुढचा शेर. काळ काळ कामान वेगाचाही हिशोब मागत असता कायम. काळ काम अन वेगाचाही हिशोब मागत असता कायम. पत्नी आहे नोकर नाही गृहीत इतके धरता का हो? पत्नी आहे नोकर नाही गृहीत इतके धरता का हो? मी स्वच्छंदी, मी आनंदी म्हणून इतके जळता का हो? शेवटचा शेर. मुलगी माझी खूप शिकावी असे वाटते छानच आहे. मुलगी माझी खूप शिकावी असे वाटते छानच आहे. पत्नीला मग घरात कायम उगाच हिनवत बसता का हो? पत्नीला मग घरात कायम उगाच हिनवत बसता का हो? मी स्वच्छंदी, मी आनंदी म्हणून इतके जळता का हो? धन्यवाद.
<laughs> खरं तर आज.